हा जो इन्सिडेंट सांगतोय सर, तो माझ्या स्वतःच्या 2.5 वर्षाच्या मुलीच्या बाबतीत घडलेला इन्सिडेंट आहे. माझ्या आयुष्यामध्ये एक अशी घटना घडली. मला गुरु महाराजांच्या कृपेने एक लहान मुलगी झाली. माझी मुलगी साधारण 2-2.5 वर्षाची असेल. आणि बऱ्याच वेळा बघा, शनिवार आणि बुधवार हे उतारा टाकायसाठी किंवा कशासाठी तरी लोक सांगतात. शनिवारी आम्ही साधारण 4 वाजता आम्ही त्या शेताच्या दिशेने निघालो. तो पहिला हुरडा तिला खायला दिला. मला जाणवलं की मुलगी काहीतरी वेगळ्या पद्धतीने वागते.
अच्छा.
हे सारखंच चालू झालं. मुलगी अशी उठली जागेवरनं, असं उठली जागेवरनं,
ए साडी घाल.
तडक चालत ताड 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 गेली. तेवढी जोरात ओरडा लागली, कालवा करायला. तिचा आवाज, ती ओरडणं बघून मला जरा कसतरीच वाटलं. तिचा आवाज, तिचं ट्युनिंग खूप वेगळं होतं. हे काहीतरी वेगळं वाटलं मला पहिल्यांदा. म्हणजे मला घेऱ्यात कसं घेतलं होतं बघा, तिनं मागं सरकले आणि माझ्या आईच्या कानशिलात मारले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण जी उपासना करतो ना, त्याच्यावर गर्व, अहंकार, लवलेश नसला पाहिजे. ती एक चपराक होती. चपराक म्हणजे खणखणीत सणसणीत मारलेली मुस्काडात.
मित्रांनो, भूत, प्रेत, निगेटिव्ह एनर्जी, ब्लॅक मॅजिक, करणी याबद्दल आपण फक्त मनोरंजनासाठी बघतो किंवा ऐकतो, पण जेव्हा हे एखाद्यासोबत होतं तर ते किती भयानक असू शकतं याचा आपण अंदाजा सुद्धा लावू शकत नाही. म्हणूनच आजचा हा एपिसोड खूप स्पेशल असणार आहे. आज आपल्यासोबत पंढरपूरवरून संतोष देशपांडे आले. ते त्यांच्या आयुष्यातील रिअल टाईम एक्सपिरियन्स आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, एपिसोड सुरू होण्याच्या आधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.
माझ्या आयुष्यामध्ये एक अशी घटना घडली
हं.
की आपण म्हणतो की माणसाच्या आयुष्यामध्ये एक अहंकार येतो.
हं.
आपल्या आयुष्यामध्ये अहंकार कधी येतो की जेव्हा आपल्याला वाटतं की मी उपासना भरपूर केली.
हं.
ती एक चपराक होती. चपराक म्हणजे खणखणीत सणसणीत मारलेली मुस्काडात.
हां.
दत्त महाराजांच्या उपासनेला सुरुवात केल्यानंतर पारायण वगैरे, वाचन वगैरे सुरू झालं.
हं.
मला गुरु महाराजांच्या कृपेने एक लहान मुलगी झाली.
हं.
माझ्या मित्रांचा ग्रुप होता, शाळेतले सर्व आम्ही मित्र होतो.
हं. मित्र. हं.
आमच्यासारखे आम्ही म्हणून एक ग्रुप होता. आणि आमच्यात आम्ही प्रत्येकाच्या शेतामध्ये हुरडा खायला वगैरे, ज्याचं शेत आहे त्याच्या घरी हुरडा खायला, ज्याला जी रेसिपी येते त्यानं ते हुरडा पार्टी वगैरे करायचं म्हणून ठरलं.
हुरडा पार्टी. हां.
आणि साधारण हुरड्याचे दिवस होते आणि माझे एक मित्र होते, राम सर म्हणून, आणि त्यांच्या शेतामध्ये हुरडा खायला जायचा इन्सिडेंट आला. माझी मुलगी साधारण 2-2.5 वर्षाची असेल.
अच्छा.
आम्ही शाळेतून शनिवारी 12:30 नंतर जायचं म्हणून ठरलं होतं. नेमकं त्या दिवशी उशीर झाला, घरातल्यांचं सगळ्यांचं आवरून वगैरे यायचं म्हणून. आणि बऱ्याच वेळा बघा शनिवार आणि बुधवार हे उतारा टाकायसाठी किंवा कशासाठी तरी लोक सांगतात, त्याच्या मागचं कारण पण तसंच असतं.
हं.
शनिवारी आम्ही साधारण 4 वाजता आम्ही त्या शेताच्या दिशेने निघालो. मित्राची गाडी होती 4 व्हीलर, माझी एक स्वतःची 2 व्हीलर गाडी होती. आम्ही सर्वजण पोहोचलो शेतात. करकरीत तिन्ही सांज म्हणतात, म्हणजे दिवस मावळलेले तिथे.
हं.
त्यावेळेला माझ्या मित्राच्या शेतामध्ये त्याचा एक मित्र होता, गुड्डू म्हणायचा.
हं.
त्यानं काय केलं होतं, असं शेकोटी वगैरे पेटवून त्यात हुरडा वगैरे भाजतात, ते काम चालू केलं होतं. हा जो इन्सिडेंट सांगतोय सर, तो माझ्या स्वतःच्या 2.5 वर्षाच्या मुलीच्या बाबतीत घडलेला इन्सिडेंट आहे सर.
हं. बापरे!
त्यावेळेला मी उपासना करत असल्यामुळं मला वाटत होतं की आपल्याकडं जे काय असेल साधन वगैरे
हं.
त्याला आपल्याला काहीच होत नाही.
हां.
गर्व झाला होता की आपण देवाची उपासना करतोय, आपल्याला काहीच होणार नाही.
हां. आपल्याला काय होणार आहे? हां.
मग माझ्याकडे कायम पाकिटमध्ये माझ्या भस्म वगैरे असायचं आणि नेमकं त्यावेळेला अडचण असल्यामुळं मी ते घेऊ शकलो नव्हतो, घरी अडचण असल्यामुळे.
बापरे!
मुलगी सुद्धा होती बरोबर, मित्राचे एक मुलगी होती, माझे 2-3 मित्र होते, प्रत्येकाचं एक एक लेकरू होतं बरोबर.
हं. लेकरू होतं, बरोबर.
आणि आम्ही सर्वजण गेलो तिथं, शेकोटी पेटवलेली होती. आम्ही प्रत्येकजण काय करत होतो, शेकोटी पेटवण्याच्या दृष्टिकोनातून तयारी चालू केली होती. आपलं मित्राचं शेत काय ना आपलं काय, आम्ही असे आमच्या मित्रांच्या ज्या बायका आणि माझी जी मंडळी होती त्या सर्वजणी मिळून शेतात फिरायला गेल्या. एक विहीर होती, विहिरीजवळ एक चिंचेचं झाड होतं आणि तिथे एक छोटीशी समाधी होती.
हं. हं. हं.
मग आता करकरीत तिन्ही सांजेच्या वेळेला ती नेमकं त्या स्पॉटला गेले आणि तिथं माझ्या मुलीने चिंच वगैरे काढून घेतली खायला, लहान आईकडनं मला पाहिजे मला पाहिजे.
हां.
तिथून त्या आल्या.
हं.
खेडेगावात एक नियम असतो की त्या शेतामध्ये देव असतो किंवा जे कोण मालक असतो काय असतो त्या नावानं एक 5 कणसं वगैरे तिथे नेऊन ठेवले जातात
हं. नैवेद्यासारखं.
नैवेद्यासारखं. तर ते काय त्या गुड्डू म्हणायचा मित्र असेल किंवा बाकीचे कोण, त्याने कोणी काय ठेवलंच नाही, घाईमध्ये राहून गेला.
घाईमध्ये राहून गेलं असेल त्यांचं.
आले बाबा शहराकडनं मित्रांनो, उशीर झाला होतो, 6:30 वाजून गेले होते, 7चा वेळ होता.
हां, हां, हां. हो. हां.
आणि जेवण आता ते त्या भागामध्ये बाजार आमटे हा प्रसिद्ध पदार्थ होता, त्याचं जेवण पण करायचं होतं हुरडा खाऊन. आम्ही बसलो. माझ्या मुलीला काय केलं, ते कुतूहलात्मक पद्धतीनं ते चोळून तो पहिला हुरडा तिला खायला दिला.
हां. हां.
तिनं खाल्ला. खाल्ल्यानंतर सगळेजण आम्ही बसलो. त्यावेळेला काय एवढं जाणवलं नाही. आणि पूर्ण अंधार, इतका अंधार, शेतातला पूर्ण अंधार, काही लाईट नाही भेट नाही बरं का, अजिबात नाही.
नाही.
मोबाईलच्या लाईटमध्ये जे काय असेल ते चालू होतं सगळं. आणि ते शेकोटीच्या जाताना एक असं जाणवलं, मला जाणवलं की मुलगी काहीतरी वेगळ्या पद्धतीने वागते. वागते म्हणजे काय, किंवा हुरडा खाल्ल्यानंतर ठसका लागणं म्हणा, हे नॅचरल गोष्ट आहे.
हां. अच्छा.
हे सारखंच चालू झालं.
हं.
मला मित्र काय म्हणत, कुसळ म्हणून एक प्रकार असतो छोटासा, ते हुरड्याबरोबर येतं ते ज्वारीचं, ते अडकलं असेल, ठीक आहे, नॅचरल नॉर्मल.
हां, हां. हं. नॉर्मल आहे बाबा.
तिथून मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर साधारण ते टीव्हीवरची मालिका वगैरे बघून झोपायला वेळ वगैरे 11:30 वाजून गेले होते. आणि त्या दरम्यान मुलीनं पहिल्यांदा उलटी केली, वोमिटिंग झालं तिला, आणि त्यातनं हुरड्याचे थोडे 2-3 कण पडले.
बाप. हां.
त्यावेळेला जरा एकदम कसतर वाटलं मला की आपण उगाचच गेलो त्या ठिकाणी आणि असं खाल्लं म्हणून. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळेला, त्यावेळी दिवशी मुलगी झोपली, दुसऱ्या दिवशी जेव्हा संध्याकाळ झाली त्यावेळेला एक विचित्र घटना घडली सर.
अच्छा.
माझ्या मिसेसनं गाऊन घालायला रूममध्ये दरवाजा लावला होता, ती गाऊन घालत होती, मुलगी तिथंच होती खाली झोपली.
हं. हं.
मी आपला टीव्ही बघत होतो, रविवारचा दिवस होता ना, शनिवारी आम्ही जाऊन आलो.
हं. हं.
मुलगी अशी उठली जागेवरून, असं उठली जागेवरून, ए साडी घाल.
हं. बापरे!
हे काय आहे म्हणलं मी, हा आवाज, हा ट्युनिंग, एक 2-2.5 वर्षाची मुलगी कसं काय बोलू शकते?
शक्यच नाही.
आणि ती तडक चालत ताड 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 गेली आणि 2 सपाटे मारले पायावरती. जी हाईट जास्त नाही, 2 वर्षाची मुलं इथं,
हां.
सपाटे मारले हो.
तिच्या आईला? बापरे!
आणि काय म्हणले, साडी घाल.
हां.
तेवढी जोरात ओरडा लागली, कालवा करायला, तिचा आवाज, ती ओरडणं बघून मला जरा कसतरीच वाटलं. माझी आई होती घरामध्ये, आई म्हणली ती असं का कालवा करते रे?
हां. हं.
म्हणलं काय कल्पना हो, म्हणलं ते असं म्हणते. मग ती आई, तिच्या आईला तिनं विरोध केल्यामुळे तिची आई म्हणली ए चल असं काय, तिनं ऐकलं ना रागानं, तुला सांगते ना साडी घाल म्हणून, जे अशा पद्धतीने बोलले.
हां. हां. हां.
तिचा आवाज, तिचं ट्युनिंग खूप वेगळं होतं. हे काहीतरी वेगळं वाटलं मला पहिल्यांदा. मग कसं ते अडचण असल्यामुळे हे करू शकलो नव्हतो, बस लावू शकलो नव्हतो, देवाजवळ जायचा विषयच नाही.
हं. हां.
म्हणजे मला घेऱ्यात कसं घेतलं होतं बघा.
हां.
नंतर हा, मग तिथून मी परत आलो.
धडा शिकवायचा होता. हां. हं.
त्या आईला म्हणलं ते वेगळ्यासारखं बोलते जरा. आमच्या आईजवळ गेले, आमच्या आईने तिला एक धपाटा मारला, ए तिला का तसं बोलते का तू, म्हणजे असं नॉर्मल लहान मुलाला खवळल्यासारखं प्रेमाचा धपाटा.
हं. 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 हां, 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 हां.
तिनं मागं सरकले आणि माझ्या आईच्या कानशिलात मारले.
बापरे!
ती म्हणले तुला कळत नाही का?
हं.
मग तिचा काय सांगायचं होतं की तुला कळत नाही का तुझी जी सून आहे तिनं कसे कपडे घालायला पाहिजेत.
हां. तिने कसे कपडे घालायला पाहिजे?
मला ती इन्सिडेंट एकदम चुकीचा वाटला, काहीतरी वेगळं आहे. म्हणलं आपण काय करू शकतो यावरती. मी म्हणलं आपण देवासमोर तर बसू शकत नाही. मी लांब बसलो आणि जपाची माळ होती माझ्याकडं, जपाची माळ घेऊन मी अक्षरशः जप करत बसलो सर बराच वेळ. जेव्हा मी जप पूर्ण करून डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले की बाबा मला जाणवायला लागलं, माझ्या लेकराला काय झालं बाबा, बाहेर काढा, तेव्हा ते स्वतःहून लेकरू माझ्याजवळ आलं.
बरोबर आहे. हां.
मला असं आपण माया करतो की ना, असं असं करतो ना, असं बोटं म्हणून, मला तशी माया केली तिनं.
हां, हां. हां, हां.
शांत झोप रे बाळा, मला म्हणते ती, शांत झोप रे बाळा.
बापरे!
म्हणजे त्याला जाणवलं की हे मला मारलं नाही तिनं.
हं.
मग मी झोपायला गेलो, झोपलो, मला जाणवलं की काहीतरी वेगळं आहे. माझा मित्र म्हणलं त्याला विचारायला पाहिजे आजी आहे का त्याची, म्हणजे आई साहेब आमच्या, की काहीतरी वेगळं आहे. मग त्या दिवशी सोमवारी मला शाळेला जायचं होतं, मी उशिरा येणार आहे म्हणून फोन वगैरे केला आणि मुलीला घेऊन त्याच्या घरी गेलो.
हं.
तो आणि मी आईसाहेबांकडे जायचं म्हणून पोहोचलो.
हं.
आईसाहेबांजवळ गेल्यानंतर त्यांनी सांगायचं काहीच गरज पडली नाही.
हं.
कुठे गेला होता?
बाप!
मी म्हणलं असं असं मित्राकडे हुरडा करायला. जी मालकीण आहे तिच्या नावचा हुरडा लेकराला खाऊ घालताय. वेळ काळ कसा असतो ते कळून येत नाही.
हं.
तुला काय वाटलं, तू उपासना करतोस, तू सगळं काय करतोस, तुला काहीच होणार नाही असं वाटलं का?
हं. हं.
मला त्या बोलल्या.
हं.
म्हणलं काय झालं नेमकं?
हं.
जिथं हुरडा खायला गेला होतास तिथला पहिला हुरड्याचा घास कोणी खाल्ला? म्हणलं पोरीनं खाल्ला. तो तिचा घास होता. ती जी समाधी होती, ती मालकीण होती, ती म्हातारी आजी, तिचा घास होता पहिला, आणि तो घास तुझ्या मुलीनं खाल्ला.
समाधी होती. बापरे!
ती तुझ्या मुलीला बाधित झाली, मुलगी बाधित झाली तुझी. मी म्हणलं ती असं असं गाऊन वगैरे ड्रेस वगैरे घालून देत नाही बाहेर, ती खेड्यातली आहे ना,
हम्म.
ती तुला लेकरू म्हणून तुझी माया केली तिनं,
बरोबर.
ती कसं घालू देईल.
हं.
आणि मी म्हणलं माझ्या आईला तिनं असं असं मुस्काडात मारले वगैरे. तिनं जाणवून दिलं की तुला कळत नाही का ती कसे कपडे घालते, ती दरडावून बोलली.
हं.
मी म्हणलं खूप त्रास झाला हो म्हणलं माझ्या मुलीला, अक्षरशः माझी मुलगी सर उलटा असं ओरडून ओरडून कालवा करायची जर तिचं कोणी नाही ऐकलं तर, असं पूर्ण हात असे असं करून ओरडायचं योगासारखं.
हं. म्हणजे कसं? योगासारखं डायरेक्ट. बापरे!
मला ते पाहवत नव्हतं, पण मला कळत नव्हते काय करावं.
हां.
शेवट आईसाहेबांपाशी बसून ते बोललो, त्यांनी सांगितलं की ज्वारी किंवा जो हुरडा मिळतो का बघ.
हं.
हुरडा आता आणायचं म्हणजे कसं शक्य आहे. मग ते म्हणले की तू काय कर, ज्वारी घे कपडीमध्ये, त्या मुलीच्या ह्याच्यावरनं ज्या दिशेला ते शेत होतं तिकडं स्वतः जा उतरून टाक आणि परत ये.
हं.
ठीक आहे म्हणलं. मग मी तसं केलं. बुधवारी मला सांगितलं त्यांनी, बुधवारी ते प्रयोग केला आणि ते टाकायला नदीच्या पलीकडे वगैरे जाऊन ते टाकून मित्राबरोबरच वापस आलो. बुधवारी संध्याकाळी काय जाणवलं नाही, थोडं म्हणजे झालं आता संपलं असं वाटलं.
हं. संपलं बाबा आपलं.
पण भाऊ आला माझा, आमच्या गावापासून जवळच खर्डी म्हणून देवस्थान.
हं, हं.
जेव्हा म्हणलं आपण सीताराम महाराजांना जाऊया, तिथं जर काय असं असलं ना घुमतं म्हणतात अंगात, ऐकून आहेत लोक, गाणगापूर सारखं सेम ते सीताराम महाराजांचं.
हं. बरोबर. गाणगापूर सारखं ना?
भाऊ काय होतं, मग गुरुवारी आरती असते, बुधवारी तर काय जाणवलं नाही, गुरुवारी आम्ही जायचं पण ठरवलं.
हं.
पण तिला तो त्रास होतच होता थोडं वॉमिटिंग वाईज वगैरे. माया मनात शंका, भावाच्या मनात शंका की गेलंय का नाही हे खरंच, म्हणून गुरुवारी निघालो.
हं.
आमच्या गावाची शिव, शिव म्हणजे काय एक हद्द,
हं. हां, सीमा.
त्या सीमेपासून थोडंसं बाहेर गेलो.
हां.
मी गाडी चालवत होतो, भाऊ मागं होता, भावाजवळ मुलगी होती, माझ्या पाठीवर असा हात ठेवला, जाते रे मी, हा आवाज आला. तरी पण आम्ही काय केलं, सरळ मंदिरात गेलो, आरतीच्या वेळेला पोहोचलो, तिथं काय घुमणं वगैरे झालं.
हं. हं.
मग परत आता विचारायचं कोणाला आपण गेले असेल का नाही.
की गेली का नाही बाबा?
हा, मग ते आईसाहेबांकडे गेलो. आई म्हणले, आईसाहेब म्हणले आमच्या ते की तुला सांगितलं तिनं जाताना जाते रे मी.
हा एक जिवंत अनुभव माझ्या स्वतः लेकराच्या बाबतीत घेतला आणि मला तेव्हा कळलं की तुझी जी उपासना आहे ती तुझ्यापुरतं मर्यादित आहे, तू दुसऱ्याच्या प्रारब्धातल्या गोष्टी चुकवू शकत नाहीस.
बापरे! हं. हं. नाही, नाही, नाही. खरं आहे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण जी उपासना करतो ना त्याच्यावर गर्व, अहंकार लवलेश नसला पाहिजे.
हं.
मी करू शकतो, मी मी मी, जिथं मी आला ना तिथं संपलं सगळं.
हं. बरोबर आहे.
जिथं निस्वार्थपणा आहे तिथं. मला एक दाखला दिला देवानं की तुला कोणतरी गुरु समान आईसाहेब भेटलेत, तू उपासना करतोय, तुझ्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी होत्यात, ह्याचा अर्थ असा नाही की तू सर्वस्व म्हणजे तुला काहीच होणार नाही.
हं. हं. हं.
तुला सुद्धा म्हणजे बघा अडचणीची वेळ, उपासना करताना हा प्रॉब्लेम आणि हे घडलेली घटना.
येस. Ups and downs.
आणि त्यानंतर सर मी परत कुठंही आज काय आता माझे जे मित्र आहेत त्यांना सुद्धा माहित आहे मी हुरडा खायला फॅमिली सकट कधीच कुठे शेतात गेलो म्हणजे मला सुद्धा भीती आहे की बाबा असं होतं म्हणून.
नाही जात, नाही जात. येस. बापरे! तर तुम्हाला तुमच्या मुलीच्या आवाजामध्ये डायरेक्टली डिफरन्स जाणवतो.
डिफरन्स जाणवला होता सर, पूर्ण डिफरन्स, म्हातारीसारखा उग्र आवाज.
म्हातारीसारखा आवाज. हो.
म्हणजे आता मी तुमच्याशी नॉर्मली बोलतोय, ए हा जो आवाज आहे ए म्हणजे अधिकारानं बोललेला जो आवाज आहे तो मला जाणवला तसं.
हं. वाह! हां.
आणि इव्हन माझ्यासोबत ज्या माझ्या शाळेतल्या ज्या कलिग्स होत्या, माझ्या प्रिन्सिपल ज्यांनी मला रजा दिली होती मॅडम, तो व्हिडिओ काढून मला टाकला होता माझ्या मिसेसनं.
हं, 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 हं. हं.
तो दाखवल्यावर ते चाट पाडल्या होत्या, भयंकर आहे म्हणले. मला ते पाहवत नाही, मी तो व्हिडिओ डिलीट केला सर.
नाही.
आणि ताकद नाही आपल्या लेकराला आपण अशा अवस्थेत बघणं.
नाही, खरं आहे. सर, आम्ही ऐकताना आम्हाला कसं तरी होतंय. शक्य नाही एवढं बघणं.
हा इन्सिडेंट आयुष्यात घडला, ज्वलंत उदाहरण की आपण स्वतःला कधीही श्रेष्ठ समजू नये की आपणही उपासनेमधले आहोत.
ओके. स्वतःला. येस. नाही. म्हणजे अगदी तसंच झालं की रावण सुद्धा उपासक होता. पण शेवटी अहंकार आला त्याच्या मनात सुद्धा.
हो हो हो, अहंकार सगळं ते
ओके. तर जी पण सेवा तुम्हाला करायची असेल ती तुम्ही निस्वार्थीपणे करा आणि जे व्हायचं असेल ते तुमच्यापर्यंत मर्यादित राहतं आणि कुठेही जाऊन असं काही खाऊ नका.
निस्वार्थपणानं करा. हम्म हम्म
खाऊ नका इन the sense काही नियम पाळायला पाहिजे आपण.
हो हो
कसं आहे, आपण दुसऱ्याच्या हद्दीत जातो.
होय
तिकडे त्या व्यक्तींचा त्या एनर्जीचा वास असतो. So we should respect that energy.
हो हम्म हो
काय होत नाही रे पाहू, काय करून गेलं असं नको. नसतं धाडस जर केलं तर मग आपल्याला चांगला धडा.
हो. आणि वेळ फार महत्वाची सर.
एक्झॅक्टली. वेळ.
शक्यतो हुरडा 4 वाजेपर्यंत खाऊन जातात लोक.
हो.
7 वाजता हुरडा खाणं, तिन्ही सांजेला, ते विहिरीच्या जवळ वगैरे, म्हणजे ते गाठून आल्यासारखं असतं, ते दाखवून देणं.
हं, हं. हं.
आणि मी काय म्हणतो माहिती आहे, हे जे काय घडलं ना हे मला दाखवून द्यायसाठीच घडलं की आपण जो म्हणतो की नाही नाही, मी म्हणायचो काय होतं त्याला, आपण देवाची उपासना करतोय, आपल्याला काय होतं म्हणजे आपल्याला नाही तर तुझ्या मुलाला सुद्धा काय तर होऊ शकतं, तुझ्या लेकाला सुद्धा काय तर होऊ शकतं.
हं. हं. हां. बरोबर. बरोबर.
हे दाखवून द्यायचं काम केलं.
एक्झॅक्टली. म्हणजे त्यांना झालेला त्रास तो तुम्हाला झालेला त्रासापेक्षा जास्त असतो.
हो,
अगदीच ना.
जी काळजाचा तुकडा आहे सर, लेकरू म्हणजे हा
ऑब्व्हियसली. आपल्याला झालेला आपण थोडंसं समजू शकतो, पण समोर जास्त पेनफुल आहे आणि ते 2 वर्षाचं बाळ.
भयंकर पेनफुल. हा, ती जाणीव करून दिली त्यांनी.
हो.
फार म्हणजे वेगळं आहे हे खूप.
खूप थ्रिल होतं सर बरं का हे.
हा,
तर म्हणजे मला तरी तेच म्हणायचं की तुम्ही जसं म्हटलं की उपासना करताना खरंच आपण गर्व, अहंकार हे साईडला ठेवायला पाहिजे.
नाही कधी करू नये, कधी करू नये सर.
आणि जिथं खरंच लोक म्हणतात की इथं जाऊ नको बाबा, हे खाऊ नको किंवा ह्या ह्या वेळेला इथं जाऊ नको, तर खरंच कुठे ना कुठं सायन्स असतं किंवा लॉजिक असतं त्यामागे की अमावस्येला बाहेर जाऊ नको, या हे कपडे घालू नको, जे काही असेल ते ते थोड्याफार प्रमाणात मानलं पाहिजे आपण, नाहीतर आपल्याला त्याची शिक्षा मिळते
हा हा, हो. हम्म. हो हो, म्हणजे कसं आहे, लोक काय करतात माहितीये का, अवडंबर पण माजवतात, म्हणजे अंधश्रद्धा पसरवणारे पण असतात.
मुद्दाम. <chuckles> येस.
आणि काही गोष्टी म्हणजे कशासाठी असतात की ते आता मला सांगा, पूर्वापारच्या ज्या म्हणी आहेत, अति तिथं माती, या कुठं ना कुठेतरी त्याचा साधर्म्य आपल्या जीवनाशी आहे आणि आपण तो पाहिलेला आहे.
एक्झॅक्टली. आहे आहे. येस येस.
म्हणजे आता मला तर काय म्हणायचं, आपण कोरोना पिरियडमध्ये पाहिलं, हात धुणं, पाय धुणं संध्याकाळी, ते आपल्या लाईफ टाईम मध्ये सगळ्याला वापरावं लागलं ना, अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत.
येस येस. हो हो. येस येस येस. मित्रांनो, सरांचे अनुभव ऐकताना माझ्या अंगावर तर काटा आला. I hope तुमच्या अंगावर सुद्धा आला असेल. असेच अनुभव ऐकण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.